सामान्य कुटुंबातील रिक्षा चालकाचा मुलगा स्वप्निल सुरेश भोवड शिवसेना पक्षातर्फे Apta पंचायत समितीची निवडणूक लढवत असून उच्च शिक्षित विधी शाखेचा विद्यार्थी म्हणून Apta पंचायत समिती गणात नागरिकांमध्ये सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. सामाजिक जीवनात, शैक्षणिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक, कला क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्यानंतर आपटेकरांच्या आग्रहास्तव ते या निवडणुकीला सामोरे जात आहेत. विकास, आधुनिकता, सतर्कता, पारदर्शकता व सुरक्षिततेच्या मुद्द्यावर त्यांनी आपल्या भाषणामध्ये अत्यंत अभ्यासू पद्धतीने संवेदनशील भावनेतून प्रचार प्रसारात जनतेशी संवाद साधत असून त्यांना मिळत असलेला सर्व समाज घटकातून प्रतिसाद पाहता विरोधकांचे राजकीय गणित बिघडवण्यासाठी ते कारणीभूत ठरत आहेत. अशा होतकरू विद्यार्थीगणातील उमेदवाराला एकनाथ शिंदे शिवसेना गटातून पक्षश्रेष्ठींच्या माध्यमातून मोठी संधी मिळाल्याने पुढील काळात जनता जनार्दन या युवा उमेदवाराच्या हाकेला संधीची साथ देईल का, हे भविष्यातील मतदानात नक्कीच सिद्ध होईल. यासाठी उमेदवाराच्या प्रत्येक हालचालींवर नागरिकांचे लक्ष लागत असल्याचे चित्र समोर येत आहे.
साहेब, आपण Apta पंचायत समिती निवडणूक लढवत आहात. कशा पद्धतीने भौगोलिक परिस्थिती आहे, इथल्या लोकांचा आपल्याला प्रचार प्रसारामध्ये कुठल्या पद्धतीचे मार्गदर्शन सूचना ऐकायला मिळालेल्या आहेत आणि तुमच्या माध्यमातून या पंचायत समितीला आपण कसा म्हणून पर्याय द्याल, आधुनिकतेची आपली विकासाची परिभाषा?
भौगोलिक परिस्थिती पाहता Apta पंचायत स- समितीमध्ये पाच ग्रा- ग्रुप ग्रामपंचायत येतात. आता शिरढोण शिरढोणपाडा ह्या पंचायतमध्ये आद्यक्रांती वासुदेव बळवंत फडके म्हणजे एक ऐतिहासिक व्यक्ती आहे जे आम्हास लाभले, त्यांना मी स्मरण करतो. कर्नाळा फोर्ट आहे, काही दगड विटा त्याची जी जी हेळसांड होते, म्हणजे आपण जर प- परिसरात गेलो तर त्या प- परिसरात खूप सारी हेळसांड बघायला मिळते. त्यात काहीतरी बदल घडला पाहिजे, त्याची मागणी आपण वरिष्ठ स्तरावर केली पाहिजे. दुसरा प- मुद्दा येतो का आज आम्ही बघितलं का पंच ह्या पंचक्रोशीमध्ये फिरताना गटाराचा प्रश्न खूप मोठा आहे. म्हणजे गटाराचं पाणी रस्त्यावर वाहताना दिसतंय. हा सर्वात मोठा ज्वलंत म- प्रश्न आहे की त्यासाठी निधी उपलब्ध करणं ही काळाची गरज आहे. तदनंतर बघायला गेलो तर ग्रामीण शेतकरी यांच्याकडे दुर्लक्ष अ, होताना दिसतं. काम स्वतः करतात पण कोणताही संवेदनशील नेता त्यासाठी पाठपुरावा करत नाही की त्यांना कोणत्या योजनेचा वा- वा- परिपूर्ण लाभ मिळाला पाहिजे. लोकसंख्येचा अंदाज घेतला तर चौदा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी मतदान आहे आणि लोकसंख्या आसपास पस्तीस, अ, जिल्हा परिषदेला मतदान आहे तो बत्तीस हजार आहे, बत्तीस ते पस्तीस हजार. तर लोकसंख्या मोठी एम I D C area इथे अ, विकसित होतोय. शेतकऱ्यांचे प्रश्न म्हणजे बऱ्याच गोष्टी एम I D सीने शेतकऱ्यांच्या प्रकल्पग्रस्तांच्या जमिनी घेतल्या पण त्यांना रोजगार पण मिळाला नाही. जे आश्वासित आपण म्हणतो की ॲक्विशन करताना एक आश्वासन दिलं जातं ते पूर्णत्वास आलं नाही. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मी हा मुद्दा माझा आहे की मी एम I D सीचं हॉस्पिटल शंभर बेड्सचं, आता रसायनी एरिया हा सात हजार फ्लॅट्स तयार होतात आणि डेव्हलप एरिया आहे.
मुंबईला जायला लागतं, सायनला जातो. मला आठवतं का माझा मित्र आहे मेहबूब, मेहबूब शेख, त्याच्या बहिणीला आम्ही कोरोनाच्या काळात गव्हर्नमेंटची जी तोडकी मोडकी रुग्णवाहिका घेऊन आम्ही सायनला नेलं होतं. अशा परिस्थितीत तिचं बाळ दगावलं आणि ती खंत माझ्या मनात खूप राहिले. ती खंत अशी आहे की जर हाच हॉस्पिटल जर एम I D सीच्या ऍक्ट नुसार जर त्यावेळी ऍक्विजिशनच्या वेळी हॉस्पिटलला तिथे एक जागा अधोरेखित केली असेल तर सुप्रीम कोर्टाचे केस लॉ आहेत, त्या केस लॉ मध्ये त्यांना ते गरजेचं आहे. त्यासाठी मी स्वाक्षरी मोहीम पण परिसरातून घेतलेली आहे. आणि मी माझ्या निवडणूक काय काय पण होऊ दे, मी हारो नाही तर जिंको, पण हा पाठपुरावा मी करणं कधी सोडणार नाही. विनंती एवढंच करेन का जनतेने जागृत व्हायला पाहिजे. ही पैशाची लढाई नाही आणि माझी पण लढाई नाही. मी माझा जिगरा खूप मोठा आहे, मी पराभवाला कधी घाबरत नाही. ही लढाई तुमची आहे, या मतदारांची आहे. जर इथे तुम्ही हारलात ना तर याच्यानंतर मग तुम्हाला असा मग व्यक्ती आहे ना मिळणार नाही का जो तुमच्यासाठी काम करेल.